भारताच्या जमीन सीमेची लांबी किती किलोमीटर आहे? पर्याय क्रमांक ए आहे 15,700 किलोमीटर, पर्याय क्रमांक बी आहे 15,000 किलोमीटर, पर्याय क्रमांक सी आहे 15,200 किलोमीटर आणि पर्याय क्रमांक डी आहे 14,200 किलोमीटर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 15,200 किलोमीटर. भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात खालीलपैकी अग्रेसर राज्य कोणते आहे? याचा पर्याय क्रमांक ए आहे गुजरात, पर्याय क्रमांक बी आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक सी आहे ओरिसा आणि पर्याय क्रमांक डी आहे तामिळनाडू. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तामिळनाडू. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत जगातील डॅश डॅश क्रमांकाचा देश आहे. पर्याय क्रमांक ए आहे 3, पर्याय क्रमांक बी आहे 5, पर्याय क्रमांक सी आहे 9 आणि पर्याय क्रमांक डी आहे 7. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 7. खालीलपैकी कोणते शहर पितळी भांडी बनविण्याच्या परंपरागत व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक ए आहे लातूर, पर्याय क्रमांक बी आहे भंडारा, पर्याय क्रमांक सी आहे परभणी आणि पर्याय क्रमांक डी आहे बीड. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भंडारा. अंबोली हे सह्याद्री पर्वतरांगेतील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोठे वसले आहे? पर्याय क्रमांक ए आहे तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, पर्याय क्रमांक बी आहे तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक सी आहे तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर आणि पर्याय क्रमांक डी आहे तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना इसवी सन 1920मध्ये अहमदनगर जिल्ह्यात खालीलपैकी कुठे उभा राहिला? पर्याय क्रमांक ए आहे कोपरगाव, पर्याय क्रमांक बी आहे लोणी, पर्याय क्रमांक सी आहे हरेगाव आणि पर्याय क्रमांक डी आहे कोळपेवाडी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरेगाव. महाराष्ट्राच्या किनारपट्टीचा विस्तार डॅश डॅश नदीपासून डॅश डॅश नदीपर्यंत आहे. याचा पर्याय क्रमांक ए आहे दमनगंगा तेरेखोल, पर्याय क्रमांक बी आहे उल्हास ते शास्त्री, पर्याय क्रमांक सी आहे दमनगंगा ते वाशिष्ठी आणि पर्याय क्रमांक डी आहे काली ते तेरेखोल. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दमनगंगा ते तेरेखोल. तारापूर हे भारतातील पहिले अणुशक्ती केंद्र खालीलपैकी कुठे आहे? पर्याय क्रमांक ए आहे कल्याण, पर्याय क्रमांक बी आहे डहाणू, पर्याय क्रमांक सी आहे पालघर आणि पर्याय क्रमांक डी आहे तलासरी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पालघर. खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? पर्याय क्रमांक ए आहे बिलिगिरी, पर्याय क्रमांक बी आहे निलगिरी, पर्याय क्रमांक सी आहे निमगिरी आणि पर्याय क्रमांक डी आहे नाल्लामाला. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, निलगिरी. मन्नारची खाडी आणि पाल्कची सामुद्रधुनी यांनी भारताला कोणत्या देशापासून वेगळे केले आहे? याचा पर्याय क्रमांक ए आहे श्रीलंका, पर्याय क्रमांक बी आहे बांगलादेश, पर्याय क्रमांक सी आहे म्यानमार आणि पर्याय क्रमांक डी आहे इंडोनेशिया. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, श्रीलंका.